हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं आपल्या एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे भरल्या वांग्याची भाजी. थोडीशी वेगळी बनवणार आहे, म्हणजे दरवेळेस थोडी वेगळी बनवते आणि ह्यावेळेस थोडीशी वेगळी बनवणार आहे. सो चला आता रील्स काढायला आलतो आम्ही, त्या रील्स वगैरे काढल्या.
दोन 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 गाडी आहे.
हां, खूप जास्त कपडे धुतलेत, उन्हाळा चालू आहे म्हणून. तर ते सांगतोय की काय काय धुतलंय काय काय नाही म्हणून. सो चला आता घ्यायचं आहे रेसिपी बनवायला, वांग्याची भाजी बनवायची आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो चला आता रील्स वगैरे काढून झाले, अपलोड करून झाल्या. सो आत्ता अंधार पडत आलेला आहे, तर म्हटलं चला स्वयंपाकाला घेऊया. सो आज बनवणार आहे वांग्याची भाजी. म्हणजे दरवेळेस ना मी ना त्याच्यामध्ये ना टोमॅटो वगैरे घालत असते, पण ह्यावेळेस म्हटलं थोडीशी वेगळी करूयात. आणि मेन म्हणजे ना आज मी कुकरला लावून बनवणार आहे, कारण की काय होतं ना की कुकरला लावली ना जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि गॅस पण जास्त नाही जात आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं चला शक्यतो मी अशात ना वांग्याची भाजी आहे ती कुकरलाच लावते, म्हणजे ना अगदी 5 मिनटात होती. आणि असं जर शिजवायची म्हटली तर त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळं मग कढईत वगैरे फोडणी जरी कढईत घातली तरी मग कुकरमध्ये 1 किंवा 2 शिट्ट्या घ्यायच्या, एकदम गाळ भाजी होती 2 मिनटामध्ये. सो बघू शकता त्याच्यासाठी लागणारा मसाला आहे, मी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत आणि एक लसणाची कांडी घेतली आहे. सो आपल्याला त्याच्यामध्ये ना जेवढा मसाला लागणार आहे ना तेवढा मिक्स करायचा आहे. म्हणजे मी काळं तिखट तर सगळं मिक्स करून ठेवलं आहे, त्यामुळे मी दुसरं काही जास्त मसाला नाही घालत आहे, फक्त शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि मसाला, म्हणजे मसाला तिखट, मीठ, हळद एवढंच घालते. तर बघू शकता आत्ता ह्याच्यामध्ये जर आपण टोमॅटो घातलं ना तर आपल्याला हे ओलं करून घ्यायची गरज नाही, कारण की टोमॅटोमध्ये भरपूर पाणी असतं. आणि आत्ता मी हे फक्त टोमॅटो घातला नाही, त्यामुळे थोडासा सुका मसाला आहे. सो आपल्याला वांग्यात भरायचा आहे, त्याच्यामुळं मग मी थोडासा वल्ला करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी सुकलेली होती आणि थोडीच होती, पण म्हटलं टाकूयात, उन्हाळा असल्यामुळे कोथिंबीर लगेच सुकती, 2 दिवसात लगेच पूर्ण सुकून जाते. ती पण एकदम बारीक कट करून घेतली आणि आत्ता ह्याच्यातच मिक्स करते मसाल्यामध्येच, म्हणजे मला कुकरला लावायची, त्यामुळं मग परत काय वरतून टाकत वगैरे नाही आहे. तर बघू शकता आत्ता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला करायचे आहेत वांगे कट. सो मी दरवेळेस काय करते की म्हणजे वांग्याचे काठे वगैरे मला अजिबात नाही आवडते. कोणाकोणाकडे काय करतात की काटे काढत नाही, दांड्या पण जास्त मोठाल्या ठेवतात, डायरेक्ट कट करतायत.
मसाला वगैरे भरतायत आणि मला तसं आवडतच नाही अजिबात. म्हणून मी काय करते, त्याचा पूर्ण एक ना एक काटा आहे. म्हणजे आता मी सकाळचा स्वयंपाक बनवते, सकाळचे 5 वाजता, म्हणजे मला 1.5 तासामध्ये स्वयंपाक रेडी पाहिजे. तरी पण ना मला वांग्याचा एक ना एक काटा काढल्याशिवाय म्हणजे आवडतच नाही. तर मी सगळे काटे काढलेले आहेत. आता एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि मग नंतर आपण याला ना वांगे फाड करूयात, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला छान भरल. स्वच्छ धुवून घेतलेले आहे. थोडेसे वांगे जास्त घेतले होते कारण की डब्याला द्यावा लागतात, मग थोडीशी जास्ती भाजी बनवत असते. सो बघू शकतात आपल्याला असे कट करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये ना मसाला छान भरता येईल. असं नाही की वांग्याची भाजी म्हणजे अशी थोडीशी म्हणजे खूप नवीन पद्धत नाही, म्हणजे पद्धत तर म्हणजे सगळ्याच वांग्याच्या भाज्या बनवता येतात, पण जे नवीन म्हणजे आहेत की ज्यांना कोणतीच भाजी वगैरे बनवता येत नाही, म्हणजे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. म्हणजे थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये भाज्या बनवल्या तर छान लागतात, टेस्ट पण थोडीशी छान लागते. आता मला जास्त करून टोमॅटो न घालता अशी वांग्याची भाजी जास्त आवडते आणि रुद्राच्या पप्पाला टोमॅटो घालून जास्त वांग्याची भाजी आवडते. पण आज टोमॅटो नाही घातला मी, म्हणजे टोमॅटो संपले होते म्हणून नाही घातला, नाहीतर बिना टोमॅटोची आम्ही वांग्याची भाजी नाही बनवत अशीच. आणि जेव्हा पण मी सुकी भाजी बनवते ना तर ती म्हणजे आमच्या इकडं सुकी भाजी त्याच्यामध्ये पण टोमॅटो घालतायत. आणि आम्ही पहिली बनवत होतो म्हणजे माझ्या माहेरी, त्यात अजिबात टोमॅटो नाही. एखाद्या वेळेस कांदा घालून सुकी भाजी करू पण टोमॅटो अजिबात नाही. पण आमच्या इकडं बिना टोमॅटोची वांग्याची भाजी आम्ही बनवतच नाही. सुकी भाजी पण खूप छान लागते. तर आत्ता मग म्हटलं हे मसाला आहे सगळं आपण वांग्यामध्ये भरून घेऊयात. आणि आत्ता ना ह्याला ना फोडणी डायरेक्ट कुकरमध्ये दिली तरी पण चालते, किंवा मग कढईमध्ये फोडणी घालायची आणि नंतर ह्याच्यामध्ये पूर्ण रस्सा वांगे आहे ते सगळं ओतून घ्यायचं. फक्त पाणी कमी वापरायचं, खूप जास्त नाही वापरायचं. 2 शिट्ट्या घ्यायच्या किंवा एकच शिट्टी घ्यायची. आपल्याला जर खूप जास्त गाळ वांग आवडत नसेल तर एकच शिट्टी घ्यायची, आणि जर आवडत असेल थोडंसं गाळ तर मग 2 शिट्ट्या घ्यायच्या. म्हणजे लगेच कुकर बंद केला की परत ठेवायचीच गरज नाही. तर मग आता कुकरला मी वरण लावलं होतं अगोदर, कारण की सकाळी खूप घाई असते. सो मोठं कुकर आणलं पण त्याच्यामध्ये एवढं टेस्टी लागत नाही, म्हणून मग मी 8 दिवस वापरलं, 8-15 दिवस बंद केलं. सो मग कुकर थोडंसं गरम होतं, त्याची शिट्टीची वाफ नव्हती गेली, म्हणून मग मी लगेच इकडे तांदूळ धुवून घेतले. तांदूळ धुवून राहिले तरी काही नाही, म्हणजे भाजी शिजूस तर अजून किती 2-4 मिनटं राहतील. 2-4 मिनटामध्ये भाजीला लगेच शिट्टी येते, लगेच भाजी होती. तर मग आणि भांडे खूप जास्त पडून आहेत, म्हणून मग मी काय केलं, वरण लगेच ज्या पातेल्यामध्ये आपल्याला वरण काढायचं आहे त्याच्यामध्ये तांदूळ धुवून घेतले. वरण बघू शकता मस्त गाळ शिजलेलं आहे. आणि मग आता त्याच्यामधले वरण मी म्हणजे पातेल्यामध्ये काढून घेते. आणि आपल्याला जर डायरेक्ट कुकरमध्ये जर फोडून द्यायची तर मग कुकर थोडंसं विसळून घ्यायचं, काय जास्त घासायची वगैरे गरज नाही. आणि जेव्हा मला म्हणजे आता मी आता हे कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी घालत होते म्हणून मी ह्याला थोडंसं विसळून घेतलं पाण्याने. आणि जेव्हा पण आपण कढईमध्ये फोडणी घालतो ना तेव्हा मी डायरेक्ट वरण कुकरमधलं काढून घेते आणि डायरेक्ट त्याच्यातच विसळून वगैरे नाही घेते, डायरेक्ट त्याच्यातच भाजी टाकून 2 शिट्ट्या घेते. सो आता ह्याच्यामध्ये टाकते मी थोडीशी मोहरी.
शक्यतो आम्ही म्हणजे असं फोडणीला वगैरे मोहरी नाही घालत, कारण की यात लसूण वगैरे असतो. वांग्याला जिरे तर अजिबात नाही, पण मोहरी पण नाही घालत. म्हटलं चला आज थोडीशी वेगळी पद्धत आहे ना, म्हणून थोडीशी मोहरी पण ॲड करूयात. मग थोडीशी मोहरी टाकली, जास्त काही नव्हती टाकली. आणि मग लगेच गरम तेल छान गरम झालं की मोहरी फोडणी तळल्याच्या नंतर लगेच त्याच्यामध्ये वांगे टाकले. अगदी आपल्याला अर्धा ते 1 मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे सगळ्या वांग्याला छान तेल लागतं आणि शिजायला काही जास्त वेळ नाही लागत आहे. म्हणून मग मी पाण्याचा शिपका मारला, जसं की मी कढईमध्ये मारत असते ना, म्हणजे कढईमध्ये मला थोडंसं वाफून घ्यायचं असतं म्हणून मी पाण्याचा शिपका मारते. पण हे म्हटलं बुडाला चिटकन म्हणून अगदी थोडासा पाण्याचा शिपका मारला. आणि आता आपल्याला जो मसाला आहे ना वांग्यामध्ये भरून उरलेला, किंवा जास्त नसेल तर आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पण शिट्ट्या घेतो. पण म्हणजे मसाला मी वांग्याचा थोडासा जास्त बनवते, कारण तो शेंगदाण्याचा कूट खायला पण छान लागतो भाजीमधला. आणि आत्ता जो उरलेला मसाला आहे तो माझा मसाला सगळा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि अगदी आपल्याला थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे डब्याला द्यायची म्हटलं ना मी सुकीच भाजी बनवते, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही ॲड करत आहे. जर आपल्याला म्हणजे रस्सा भाजी जास्त भरपूर करायची असेल तर आपण जास्त भरपूर पण पाणी ॲड करू शकतो. पण ह्याच्यामध्ये मी जर जास्त पाणी टाकत तर परत मला मग त्यातलं पाणी आटवावं लागेल. डब्याला द्यायची असले की डब्बा सुकी भाजी असेल तर चांगला राहतो, नाहीतर मग तेल वगैरे बाहेर येतं, त्याच्यामुळं मग शक्यतो घट्टच भाज्या बनवते. बघू शकता आता आता थोडंच पाणी टाकलेलं आहे आणि कोथिंबीर तर मी सगळीच अगोदर टाकली होती, त्यामुळे लगेच मग म्हटलं आता कुकरला झाकण लावून घेऊयात. आणि अगदी 2 ते 3 मिनटामध्ये ना 2 शिट्ट्या येतात, जास्त वेळ नाही लागत आहे. तर बघू शकता 2 शिट्ट्या आल्या आणि वांगं एकदम मस्त शिजले, अजिबात त्याच्यात वरून पाणी टाकायची गरज नाही, परत त्याला शिजवायची गरज नाही. पण बघू शकता एकदम गाळ झाले, तेल पण चटचटीत सुटलेलं आहे. आता मी कढईमध्ये काढून घेते, कारण की ना मला लगेच मी त्याच्यामध्ये ना तळून घेतल्या होत्या थोड्याशा पापड्या वगैरे. आणि लगेच मला ना म्हणजे भात लावायचा आहे, चपाती करायच्या, थोडासा रस्सा साईडला सांडला माझ्या हातावर पण थोडासा उडला, कारण की घाईघाईत करायला गेलं तर काहीतरी होतंच. सो बघू शकता ह्याच्यामधला लगेच मसाला काढला आणि आत्ता आणि लगेच मग आता हे कढई वगैरे गॅसवरती ठेवायची गरज नव्हती, कारण की अगदी थोडासा रस्सा आहे, गार झाले की थोडीशी घट्ट होती. मग मी त्याच्यातच ना नंतर मग तेच कुकर परत एकदा विसळून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये लावलेला आहे भात. म्हणजे भाताला पण जास्त वेळ नाही लागत, भात पण लगेच शिट्ट्या येतात भाताला. मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते भातामध्ये आणि लगेच कुकरला लावायचं आहे. रुद्रांश झोपला होता, म्हटलं व्हिडिओ एडिटिंग करावात, कारण की अजून कामं राहिलेत माझे, थोडेसे धुणं भांडे वगैरे. मी त्याला अगोदर झोपी घालत असते, नंतर मग माझे राहिलेले कामं निवांत करते. सो याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. आता आपण ह्याला ना छान कुकरला लावून घेऊयात. 2 शिट्ट्यामध्ये ना भात तयार. आणि इकडं आता कणिक पण भिजलेली, त्यामुळं ना स्वयंपाकाला पण जास्त वेळ नाही लागत आहे, म्हणजे अगदी 1.5 तासामध्ये आपला सगळा स्वयंपाक होतो. आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी कैरी पण घेतली, कारण की कैरीचं सध्या सीझन चालू आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.